तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचा लाडको गाबीतमाणूस माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो आज खूप दिवसांनी वळीक जातो माणाक समाजला मा माणाचो बुडाव केलेलो असा म्हणजे बुडी चिखलाक डायरेक्ट बांगडे खडशे चावलार बिवलार म्हणजे मोरिये बिरिये गावतो. आता बघूया आमका काय गावता आता समाजला. आता वारोय लागता बघ, आज जोडीत जातलो वारो असो आज थोडंसं लागता समाजला. हे बघ कोळ फाळ घेतल्या सब हे बघ. चला मधला चला चला आता जमिनीत जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही आमच्या जमिनीत इल्लेलो असो मारूच्या. वायद राव वायद राव झाला रे, झाला तयार रे हा घे चल. तर मित्रांनो आम्ही आमच्या जमिनीत येऊन मारू चालू केलेला असा समाजला. मारू घेतलेला आहे. ह्या कसा बुडावाचा असा सकलचा आणि जवळपास कोण दिसणार नाही, आम्हीच असो. आम्ही थंय गेले थोडी येत थंयसर बाहेर बाहेर समजला. आणि बुडा म्हणजे कसा चिखला व्हायला शाप बुडी डायरेक्ट जमनीक जातलो माग चावलार खडशी धोंजे धोडकरो वांगडो फांगडो सवनाळ बिवनाळ असला काय माय काय माय गावताला. आता आमका बघ्या काय गावता आता. तर मित्रांनो आमचा मारून जाय दिलेला असा
अर्धी अर्धी तुमका तिथे म्हणा आलेले भंडार.
बघ जायला व्हायचंच रावला या. ह्यो बत्तीस नंबर हिरयो म्हणजे जाडूच सूत मोठो नग जर असलो तर तोडूचो नाही का पटकन समजला.
अरे इतक्या मोठं वाटतं रे, अर्धी अर्धी.
काय ता नागर बघ नागर बघा.
हे नागर बघ.
तर पद्धतशीर आमचा मारून झालेला असा. आता फक्त नागर टाकू बघ कसलं सनसनीत लागलो आता डायरेक्ट चिखला करतो घापकन. शाबास. आता कसा मित्रांनो बघल्यात कसा असता आता हे मोबाईलाची दुनिया सगळे बघ कसे होडियत जरी बसले तरी मोबाईल आता असत. सर नेटवर्क काय पॉवरफुल आता मा दर्यात मस्त चालताय नेट फास्ट, त्याच्यामुळे बघ कसे शगांशक बसले म्हणजे टाइमपास टाइमपास जबरदस्त. तेव्हा तर मोबाईल फाबाईल त्यातला काय नाही होता जाणत्यांकडे. ते आपले काय असं मारून झाला का निदान दी इतक्यात काम आणि खाऊन आणला खाऊन बिऊन घ्या असा असा परत समजला.
हा. चल चल चल.
आता काळोख जाता आम्ही काळोखा गोटलो म्हणजे जारू लागायला लागा म्हणजे जारू म्हणजे पाणी आता असा पेटता बारीक सारीक काय माय काय माय आता जारू लागलो का मासे बरे धावतात बिवतात कावरी कावरी म्हणजे तीन सांचे काळोखा.
हो चल आता देव होय होय होय. तसंच बाहेर पडला का झाला.
त्यामुळे उसरा खडशी बिडशी ही मा उसरात पडटा चावलार बिवला जितक्या कराम त्याला मा तितक्या तो मासो का ते पिकलो थंय सो येता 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 फारता बिरता असा असता.
लय बाहेर फार चांगला सांगतो आई. होय होय.
तर आता बघूया कसा काय काय कितक्या सामान गावता आता आमका समजला मा. तर मित्रांनो आम्ही वडपाक हात घातलेलो असा समाजला मा
समजलं.
आता काळोख झालेलो असा, तयारी फायरी करता सबन.
हय दाखय रे, हेका दाखय.
गांधार टमटमान वाढता कचकचान बुडा वाचा आता बाई जड असताला वाडा आणि वारो ह्या मा. गांधार आमचा ऐकता बॉडी बिल्डर गांधार वाड. शाबास शाबास, फार आहे बाबा, फार आहे बाबा. कुडियापासून दाखय हा चमत्कार तुझो बाबा, चमत्कार बाबा बुल्ली करून ताक खुळखुळली समन गुळगुळली. पटराव
तुला ना
काय इलो नागर धू मारे धू मारे तू धुल्यानंतर उठे
इलो तुला रे आणि इथे
धुल्यानंतर उठे मी बघू नाही तुला. यो गो माणकी ती बारीक चलता
वाटतं
भाऊ
वाटतं लक्ष पडतात दोन चार पेपर तरी गावात
खडशी फाडशी हाड बाबा खुडी असून बाकी दाखय फाटी राव रे.
गाव बघ गेले.
वा शाबास पहिलो बांगडो ए रे खाली बांगडो यादी मरे कांता दी मरे असो का.
अरे बांगडो घालते. हो हो ह्या करताय मरे, असं काय करत?
अरे कांता दिले का ती थंय सास पदर बोलले तुम्ही कांता घेतलो करून एक टप फाटी देत
बांगडो कारला असा.
पारलो तर वडिया बांगडो बांगडो फ्रेश बांगडो बघ टाकेशे वाटायचा दिसता अरे खालते काटीशी पळण्यात बघ बांगडो ऐकून
ए टब होय तेव्हा आता रे.
बांगडोच
अरे
दे दे टाकायच्या पुढे राहा मग हय राहू नाही ना या का ना या का ना गंधार त्याच्या अर्को बोड सुनील अर्को हो थंय थंय रावन वड मागीर थंयसर तितक्या मास कवर जाताला.
कडे राहा. ते पावड्या पावड्या
ते पुढे राहू तर राकेश राकेश ते पुढे राहू फुडल्या खानात मी ओढ
ह्या कडे वडून घाल या, ओढून घाल या वाटाव या वाटावर आता मान.
कचो बोंडकर म्हणजे बारको धोडकरो
सावलार सावलार.
चावलार फावलार काही दिसणार
काय रे ओढून घाल, ओढून घाल या, ओढून घाल.
वडी अरे फारलो हा बांगडो उठ फाटी वया
आता का भूषण घाल.
वडरे भूषण
ए शाबास शाबास दाखव रे.
कायला हा हा मोरी मटन मोरी मटन हा पहिला दिला चावलार. जिता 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 कसला असा बघ बारके हा तरी
पिकेट पिकेट
चालतंय. दुष्काळी बघ रे पुरे
हो असं राखी फक्त ओढून घ्या. काय ओढून घ्या.
बाबा धुमटाय धुमटाय बाबा बांगडो फाराय धरून.
पुरे पद्धतशीर राहा बा, असं काय नाही रे. लगे येताला सगळं
वाटला ए बोणी गेली बोणी अडी
कोण कोणी गेली बाबा ह्या आड मरे
बांगडो दी रे बाबा, पण चावला दी रे.
चावलार खडशाट चावलार खडशाट चावलार खडशाट बाबा ज्याचा नाव चालली माऊली बघ.
बाकी जिवंतपणे या काय बाबा?
जिवंत भेटत, जिवंत असत रे.
हा हे काय हा
असंच रे येतच रे बऱ्यापैकी. मोरी मटन इल्ला मोरी मटन
ते फावड्या ह्याच्या टाकू नको.
एकदम घेऊ नको माका थोडा दी तुका थोडा दी तर. हा बघ मोरी मटन शाबास. हो बघ मोरी मटन चालार खडशी आहे ना ची बुवा.
दामे दामे दाम रे दाम रे दाम रे दाम रे दाम रे
या बा शाबास शाबास.
दामले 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 ये दामते रे बाबा.
ए दाम रे दाम रे दाम दाम रे
ए खडशी खाय गेली
ए दाम मरे
एक दे ना धडकर. ए राकेश मला वाईट दी मांस दी रे सगळा घेऊ नको रे.
हा जर सांग बरं, तसं सांग मरे, तसं सांग तुका किती हवा किती सांग.
सांगूचा काय हा वायद वायद वाटते वायद वायद ती वायद घे रे मी वायद घेत ह्या का कोण
चले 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 बाबा.
बाबा समर्थ बाबा समर्थ हाड.
चालली
चिराड
नाहीच ना लाईट डिमची आधी.
साडे करत आहे
खडे गेली फाटी गेली नाही तिला. शाबास शाबास
शाबास शाबास शाबास सोन्या माझ्या.
बाबा पुता बाबा पुता ओढ रे बाबा. खिच ऐ ती वेली खडची ये गेली बारकी बारको धोडकर इल्लो असा एक आडियरच ऐकून हो बघ धोडकर बारकोस वालो काल जाडो सनसनीत फुलफुलीत फुलफुलीत. काय रे काय रे कोण गेलो कोण
आमका सांगताना बांगडो सांगता हे घे ये रे.
आ मोरी मटण जाडी हय तसली काम सालपट इशाटा
येत ते उठे, सगळे उठे, सगळे उठे, सगळे उठे,
येता बांगडो येता बघ.
गावलं रे.
चावला राख बांगडे नाही रे ते.
सगळे चावला उठे ती.
दाम दपट दाम दपट दाम दपट
मी तुका काय सांगलेलं?
थांब रे.
थांब रे.
दाम रे दाम रे दाम रे. हे बघ खडशी.
अरे चावला उठाय, सगळे चावला उठे रे.
हय कोण हय कोण हय कोण सगळी चावला रे रे. दाम दपट दाम दपट शाबास शाबास.
दाम रे, दाम रे, सगळे चावला उठायचे, सगळे चावला उठे, उठे उठे.
<laughs>
दाम दपट, दाम दपट रे.
दाम दपट दाम दपट शाबास शाबास शाबास.
माणिकचंद माणिकचंद माणिकचंद.
दपट धरून
डपतून सोड, डपतून सोड,
जाई चक थै घे भरून जाई चक थै.
डपतून सोड.
ये बा खडशी मोरी इली काय रे. बाबा बोलली बाबा बोलली.
नव्वद हा नव्वद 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 रुपये एक.
एक बांगडो नव्वद रुपये. खडसो खडसो झपट धरून.
पुढे टाकूया माझ्या सगळा.
हो मग हलका हलका पाठी घेतो. कोण रे लवाडांचा
माण झाले.
बस सोन घे.
दाम दपड ए, दाम दपट.
तर मित्रांनो आमचा आता वडून झालेला असा आमका बांगडो गावलो हा समजला. वडून झाला बघ बांगडे असत गावले.
ए मी दिसते रे.
होय रे बांगडे गावले. तर मित्रांनो ह्यो सुद्धा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. समजला घंटा फंटा वाजले आणि माझ्या युट्यूब चॅनल नाही असं सबस्क्राईब फास्क्राईब कर मग तर इसरा नका. समजला मग आता असेच भेटा नवीन नवीन व्हिडिओच्या. धन्यवाद.